मी योगिता रणजितसिंह देशमुख, वार्ड क्रमांक 4 मधून उभा आहे.
आपण आता होम टू होम प्रचार चालू केला आहे, तर आपल्याला काय समस्या जाणवल्या अकलूजमध्ये?
अकलूजमध्ये बऱ्याच समस्या आहेत. गटरी नाही, परत पाण्याची सोय नाही, रस्ते नाहीत, लाईट नाही आहे, बरेच समस्या आहेत अकलूजमध्ये. आणि ती म्हणजे समस्या लईच मोठे आहे. किती वर्ष झालं आम्ही होम टू होम करत आलो या, म्हणजे माणसं कशी राहतात हे माहीत नाही, ते विचित्रच वाटतंय असं आहे. <laughs> म्हणजे बोलायचं म्हणजे कसं आहे माहीत आहे का, आता ह्यांनी महिलांनी आणि लाडक्या बहिणींनी डोळे उघडले पाहिजेत आता, आणि खरं अजितदादांना आणि दादासाहेबांना निवडून दिलं पाहिजे.
अकलूजमध्ये विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाते, तर आता जे अकलूज आहे, तुम्हाला भविष्यात कसं अकलूज पाहिजे?
सुंदर पाहिजे. आम्ही असं म्हणजे भटकी कुत्रे वगैरे असं काहीच म्हणजे ठेवणारच नाही, व्यवस्थित काम करून दाखवणार तुम्हाला.
आपल्या अकलूजमध्ये तरुण तरुणींची संख्या मोठी आहे, ती बाहेरगावी शिकायला जातात, तर ते आमच्या अकलूजमध्ये सोय झाली पाहिजे. ते होण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
हो, करणार ना. मला बऱ्याच महिला म्हणल्यात घर बसून उद्योग पाहिजे, अजून मुलं बाहेर शिकायला गेले ते आपल्यापाशी पाहिजेत, म्हणजे बाहेरचे डबे वगैरे आईवडिलांना म्हणजे काळजीच वाटते ना प्रत्येकाला, ते काहीतरी करा नोकरीसाठी त्यांचं असं आहे. आम्ही करून दाखवू हे पण. आता मी बघतच आले का तर त्यांनी काहीच केलं नाही आहे आतापर्यंत तरी, आणि धवलदादा करून दाखवतील विकास, हे मात्र मला खात्रीशीर आहे.
तुम्ही इथले नागरिक आहात, तर तुम्हाला काय समस्या जाणवते?
समस्या म्हणजे रस्त्याचं जास्त खड्डे आहेत आमच्या इथं आणि पाण्याची पण सोय येत नाही चांगली, कमी जास्त पाणी होतं, काही भागात जास्त पाणी जातं ना आम्हाला येत नाही असं होतं.
आता काय मागणी करताल नवीन मेंबरकडे होणार आहे?
नवीन मेंबरकडे म्हणजे पहिल्यांदा रस्ते आणि पाण्याची ही सोय जास्त चांगली केली पाहिजे, गढूळ पाणी नको आहे.
आता आपण नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवत आहे, तर आपण जनतेला काय आव्हान कराल? आपण आपल्याला जनतेनं कशासाठी मतदान करावं?
विकासासाठी.
आपण निवडून आल्यानंतर आपल्या पुढं प्रामुख्यानं कुठल्या समस्या सोडवायच्या उद्देश असेल?
काय काय
निवडून आल्यानंतर आपल्या समोर प्रामुख्यानं कुठल्या समस्या सोडवण्याची जबाबदारी असेल?
गटरीची आणि महिलांच्या उद्योगधंद्याची, परत पाण्याची सोय हे सोडवून मी दाखवेन.
गोरगरिबांना म्हणजे घरे मिळाली पाहिजे, जागा त्यांच्या हक्काच्या असल्या तरी, आणि सरकारकडनं पण त्यांना घरकुल मंजूर होऊन आलं पाहिजे.
त्यांनी मंजूर तिथं वरती केलं तर खालीपर्यंत तिथं पैसे पुरत नाहीत, येत नाहीत, मध्येच पैसे ही होतात. मग त्या महिलेनी, त्या आईवडिलांनी, आजोबा आजोबा असतील त्यांनी त्यांनी काय करायचं? आम्ही स्वतः बघितले, घरं देखील नाही, ते गटरी आणि पाण्याची देखील सोय नाही.
ते घरकुलाचे पैसे वर्ण मंजूर होऊन येतात, पण ती रक्कम जी आहे ती घर बांधायला पुरत नाही, तर रक्कम वाढवून मिळावी शासनाकडून ही मागणी आहे.
हां, आणि ती मागणी पूर्ण. आणि तिथं गेले की तिथं वेगळेच सांगतात, पैसे वरनं पाठवले तर खाली इथं पैसेपर्यंत येतच नाही, मधलीच पैसे ही होते.